akashvanimumbai. Sunil Kamble प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. रिझर्व्ह बँकेकडून व्याजदर जैसे थे, महागाई दराचा अंदाज आणखी घटवला. सामाजिक न्याय विभाग पंचवीस हजार विद्यार्थ्यांसाठी राज्यात एकशे वीस ठिकाणी उच्च दर्जाची वसतिगृह उभारणार. दिव्यांगांसाठी समर्पित क्रीडांगण तयार करण्याचं राज्य सरकारचं आश्वासन. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका व्हीव्हीपॅटसह किंवा मतपत्रिकांद्वारे घेण्याची CONGRESS ची मागणी. भारतीय रिझर्व्ह बँकेनं पतधोरण आढाव्यानंतर व्याजदर जैसे थे ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे रेपो दर साडेपाच टक्क्यावर कायम राहणार आहे. याशिवाय इतरही दर जैसे थे राहणार आहेत. चालू आर्थिक वर्षात महागाई दर आणखी कमी होऊन तीन पूर्णांक एक दशांश टक्के राहील, असं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा म्हणाले. जूनमध्ये वर्तवलेल्या अंदाजात हा दर तीन पूर्णांक सात दशांश टक्के राहील, असं रिझर्व्ह बँकेनं म्हटलं होतं. खाद्यपदार्थांच्या दरात होत असलेली घसरण, शेती क्षेत्रात झालेल्या सुधारणा यामुळे महागाई दराचा अंदाज कमी केल्याचं ते म्हणाले. आर्थिक वृद्धी दर साडेसहा टक्क्यावर कायम राहील, असंही गव्हर्नर म्हणाले. जुलै ते सप्टेंबर दरम्यान रिझर्व्ह बँक सर्व ग्रामपंचायतींमध्ये मेळावे आयोजित करणार आहे. यात बँक खाती उघडणं, पुन्हा केवायसी करणं, विमा आणि निवृत्ती वेतन योजना यासारख्या सुविधा मिळतील, अशी माहिती गव्हर्नरांनी दिली. खातेधारकाचा मृत्यू झाल्यावर त्यांच्या बँकेतल्या लॉकरमधल्या वस्तू वारसांना सुलभरीतीनं काढता याव्यात याची प्रक्रिया आणखी सोपी करणार असल्याचं ते म्हणाले. सर्वसामान्य नागरिकांना एसआयपीच्या माध्यमातून ट्रेझरी बिलमध्ये गुंतवणूक करण्याची सुविधाही लवकर उपलब्ध करून देऊ, असं त्यांनी सांगितलं. राज्याच्या सामाजिक न्याय विभागानं विद्यार्थ्यांसाठी उच्च दर्जाची वसतिगृह उभारण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. राज्यभरात एकूण एकशे वीस ठिकाणी ही वसतिगृह उभारली जाणार असून यामुळे सुमारे पंचवीस हजार विद्यार्थ्यांना निवासी सुविधा उपलब्ध होणार आहेत. वसतिगृहासाठी शासनानं एक हजार दोनशे कोटी रुपयांची तरतूद केली असल्याचं सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी सांगितलं. MUMBI त चेंबूरमध्ये शासकीय वसतिगृहाच्या नूतन इमारतीच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. दिव्यांगांच्या खेळांना प्रोत्साहन आणि सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र शासनाच्या सहकार्यानं राज्यात दिव्यांगांना समर्पित क्रीडांगण तयार केलं जाईल, असं दिव्यांग कल्याण मंत्री अतुल सावे यांनी सांगितलं. ते MUMBI विद्यापीठात आयोजित राष्ट्रीय जलतरण स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या पारितोषिक वितरण सोहळ्यात बोलत होते. राज्यातल्या दिव्यांगांच्या शाळांमध्ये सर्व उपकरणांसह ओपन जिमची सुविधा दिली जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दिव्यांग बांधवांच्या प्रगतीनंच भारताला दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित देश बनवण्याचं स्वप्न पूर्ण करता येईल, असं राज्यपाल सी पी राधाकृष्णन यावेळी म्हणाले.
विद्यार्थ्यांना बालवयापासून शिस्त लागावी आणि त्यांच्या मनात देशाविषयी आदर निर्माण व्हावा यासाठी एनसीसीच्या धर्तीवर प्रशिक्षण देण्याचा विचार असल्याचं शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी सांगितलं. मंत्रालयात झालेल्या बैठकीत ते बोलत होते. राज्यातल्या अधिकाधिक विद्यार्थ्यांना एनसीसीचं प्रशिक्षण मिळावं यासाठी राज्यातली एनसीसीची प्रशिक्षण केंद्र वाढवून मिळावीत, तसंच अधिकाधिक शाळांमधल्या विद्यार्थ्यांना त्यात सहभागी होता यावं यासाठी केंद्र सरकारकडे प्रयत्न केले जातील, असं भुसे यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांना देशाविषयी आदर निर्माण व्हावा यासाठी यावर्षी स्वातंत्र्यदिन समारंभात देशभक्तीपर गीतांवर कवायती सादर केल्या जाणार आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी दिल्लीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत शिवसेनेचा पाठिंबा भाजपा प्रणित एनडीए अर्थात राष्ट्रीय लोकशाही आघाडीला आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. शिवसेनेच्या सर्व खासदारांसह अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर ते बातमीदारांशी बोलत होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही महायुती म्हणूनच लढणार असल्याचं ते म्हणाले. राज्यातल्या पाच ज्योतिर्लिंगांच्या विकास आराखड्यांची प्रभावी आणि वेगवान अंमलबजावणी व्हावी यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार पाच वरिष्ठ सनदी अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हे अधिकारी संबंधित ज्योतिर्लिंगाच्या विकास कामांचा नियमित आढावा घेऊन त्याचा अहवाल मुख्यमंत्र्यांना सादर करतील. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या A I R news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राज्यातल्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व्हीव्हीपॅट मशीनवरच घ्याव्यात, ते शक्य नसेल तर मतदान पत्रिकेवर घ्याव्यात, अशी मागणी CONGRESS विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. ते आज MUMBAI त वार्ताहर परिषदेत बोलत होते. एका प्रभागात जास्त उमेदवार असणार, मतदारांना एकावेळी चार मतं द्यावी लागणार, त्यामुळे प्रक्रियेला वेळ लागेल असं कारण देत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत व्हीव्हीपॅट मशीन नसणार असं राज्य निवडणूक आयोग सांगत आहे. मात्र निवडणुका पारदर्शक पद्धतीनं होण्यासाठी व्हीव्हीपॅटची आवश्यकता आहे. आपण कुणाला मत दिलं हे मतदारांना कळलंच पाहिजे, असं वडेट्टीवार म्हणाले. उत्तराखंडमधल्या उत्तरकाशी जिल्ह्यातल्या पूरग्रस्त भागात बचाव पथकं मदत आणि बचाव कार्य राबवत आहेत. आतापर्यंत एकशे पस्तीस जणांना सुरक्षित स्थळी हलवलं असून त्यांच्यासाठी अन्न, पाणी आणि औषधाची सोय करण्यात आली आहे. उत्तराखंडमध्ये MAHARASHTRA तले एक्कावन्न नागरिक अडकले आहेत. यात नांदेडचे अकरा, सोलापूरचे चार आणि इतर जिल्ह्यांमधल्या नागरिकांचा समावेश आहे. त्यांचा नातेवाईकांशी संपर्क झाला असून ते सुखरूप असल्याचं राज्य आपत्कालीन कार्य केंद्रानं म्हटलं आहे. तिथं अडकलेल्या सोलापूरच्या नागरिकांपैकी विठ्ठल पुजारी यांनी व्हिडिओ करून आपल्या नातेवाईकांसाठी पाठवला आहे. आम्ही सुखरूप असून लवकरच परत येऊ, असं त्यांनी म्हटलं आहे.
आम्ही गंगोत्रीला आलतो आज, तर आम्ही सगळे सेफ आहोत. मी एकटाच खाली आलोय, कारण की फोनवर बोलायला. बाकीचे सगळे वर आहेत. आम्ही आर्मी कॅम्पच्या खाली आहोत, म्हणजे जेवण वगैरे सगळं भेटाले. टावर वगैरे सगळं तुटल्यामुळं कॉन्टॅक्ट होईना. दोन किंवा तीन दिवसांनी कनेक्ट झाले की तुम्हाला मी मेसेज किंवा स्टोरी टाकतो. सगळे सेफ आहोत, काय टेन्शन घेऊ नका.
मराठा आणि कुणबी एकच असून याबाबतचा निर्णय सरकारनं तातडीनं घ्यावा, अन्यथा पुन्हा MUMBAI त आंदोलन करण्याचा इशारा मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. पुणे विमानतळावर सीमाशुल्क विभागानं केलेल्या कारवाईत सहा किलो एकशे एकोणीस ग्राम अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेत. जप्त केलेल्या अंमली पदार्थांची आंतरराष्ट्रीय बाजारातली किंमत अंदाजे सहा कोटी रुपये इतकी आहे. बँकॉकहून पुण्यात आलेल्या एका प्रवाशाच्या बॅगेत हे अंमली पदार्थ आढळून आले. दरम्यान अन्य एका प्रकरणात पुणे पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं साडेपाच लाख रुपये किमतीचे सत्तावीस किलो अंमली पदार्थ जप्त केले असून एका व्यक्तीला अटक केली आहे. आरोग्य, शिक्षण, शेती यासोबत तंत्रज्ञानावर आधारित विविध महत्त्वाच्या सोयीसुविधांनी सुसज्ज असणारं देशातलं पहिलं स्मार्ट गाव म्हणून नागपूरमधलं सातनवरी गाव तयार होत आहे. या प्रकल्पाच्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येत्या आठ तारखेला या गावाला भेट देत आहेत. केंद्रीय दूरसंचार मंत्रालयाअंतर्गत कार्यरत Voice of Indian Communication Technology एंटरप्रायजेसनं देशांतर्गत कंपन्यांच्या संघटनांसोबत अशा प्रकारचं स्मार्ट गाव विकसित करण्याचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांसमोर ठेवला होता. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात गेले दोन दिवस जोरदार पाऊस झाल्यानं जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनेक ठिकाणी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली असून काही गावांचा संपर्क तुटला आहे. शहरात काही ठिकाणी घरांची पडझड झाली तर काही ठिकाणी झाडं उन्मळून पडली. बाळे परिसरातल्या घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलं आहे. शेतात पाणी साचल्यानं उडीद, भुईमूग, सोयाबीन, मका अशा पिकांना धोका निर्माण झाला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज पहाटेपासूनच पावसाचा जोर वाढला असून सर्वच तालुक्यांमध्ये संततधार पाऊस सुरू आहे. सायंकाळी पावसानं काहीशी विश्रांती घेतली. पावसामुळे जिल्ह्यातल्या तेरेखोल, कर्ली, गडनदी, तिलारी, वाघोटन या नद्यांच्या पातळीत वाढ झाली आहे. हवामान. येत्या दोन दिवसात कोकण आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. या काळात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. रिझर्व्ह बँकेकडून व्याजदर जैसे थे, महागाई दराचा अंदाज आणखी घटवला. सामाजिक न्याय विभाग पंचवीस हजार विद्यार्थ्यांसाठी राज्यात एकशे वीस ठिकाणी उच्च दर्जाची वसतिगृह उभारणार. दिव्यांगांसाठी समर्पित क्रीडांगण तयार करण्याचं राज्य सरकारचं आश्वासन. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका व्हीव्हीपॅटसह किंवा मतपत्रिकांद्वारे घेण्याची CONGRESSची मागणी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.